तू माझी कोण?
हा?
मैना.
हो, राघू.
मी तुझं कोण? काय राघू?
राघू.
काय राघू?
काय राघू म्हणजे?
खरो राघू विचारतात, खरो सत्यानाश माझं कोणी केलं असाल तर बामणांच्या मिलिंदा, हो धोंडांच्या मिलिंदा.
काय राघू म्हणजे? होय. काय
हो खरो तर त्यांनी सत्यानाश केला.
त्यांनी सत्यानाश कसो केलो?
माका सांग, लग्नाच्या एक नाव कोणाचा बदलतं?
कसो? नाव कोणाचा?
कोणाचा बदलतं? पटकन सांग.
या काही नवीन असा लग्नाच्या वेळात नाव व्हंकलेचा बदलतो.
कोणाचा? पण या मिलग्या खुल्ला सुटला.
काय?
भटान म्हणालो, आज नाव बदलूच असाल तर नवऱ्याचा बदला.
हा, दोऱ्यात दोऱ्या टाकले बायकाच्या.
आणि दोऱ्यात दोऱ्या ढाकले. आणि आणि त्या भटजींनी माझं नाव बदलूक सांगला.
हा हा, काय
आणि नाव काय बदललं नाही? माझं नाव काय? काय माझं नाव?
तुमचा?
राघोजी.
शी
मारून मुस्कटल्या.
राघोजी.
राघोजी.
जी.
राघोजी तो जी बाजू काढल्या, घोवाचो घोचो घू केल्या, घू घू घो घू घोवाचो घू केल्या आणि नाव केला राघू.
हा हा, हु शी. हा, हु हु.
काय माहिती हा, किती झाला तरी ह्या जमला जोडा, पण त्याची गंमत अशी आहे की माझ्या लग्नात लगीन माझ्याबरोबर धावून इलय.
बरा केल्यान. होय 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 होय.
पण गंमत अशी झाली, गंमत अशी झाली, गंमत अशी झाली, जुळून येती रेशीम गाठी,
कशी कशी? हा हा,
जुळून येती रेशीम गाठी आणि अवदसा लागली पाठी.
या अवदसा. पण लक्षात ठेवा, या अवदसा तुमच्या पाठी लागले म्हणून जर सांगला तर संध्याकाळी इलाज घराकडे काय देतले तुमका फुटी चाय.
काय फुटी दितलं चला कोणा तुला इथं कथा महत्वाचा तसं पुढे चाल पटकन सांग
काय फुटी देतले तेव्हा तुमका कळतला. सांग्या, पण माका सांगा, राघू महिना राघू महिना जा काय सांगत होता ता काय ता ता काय ता
राघू महिना नको झाली माझी ताईना पटकन पुढे काय झाला सांगा.
त्या
महाराजानू नमस्कार करता करता रामो सत्य नसतो.
कसो तो
कसं होतं म्हणजे काय ढगावर काय करतो?
कित्याक केलंय कित्याक केलंय? तुम्ही नमस्कार केला, तुमचो ह्यो नमस्कार पुरो जावं तर तुमचे दोनही ढेंगले उचलले काय साष्टांग नमस्कार पुरो जावं.
साष्टांग नमस्कार.
होय,
दोन्ही ढेंगले वर केलंय, नाक फुटला का फुटत्या नाका तो घोर येऊन फिर बघे.
असा नाही मी घरात ठेवतले बाहेर तुझा उद्या.
मामा आशीर्वाद, आशीर्वाद.
नमस्कार.
मामी तुम्हाला पण आशीर्वाद.
आमचा नाव काय माहिती मग?
देव बरा करी.
मामाचं नाव राघू आणि या मामीचं नाव राघू म्हणजे पोपट केलं.
हा, राघू म्हणजे कोण?
राघू होणार होणार मिलग्यान पोपट करून
बरा केला मी, बरा केल्याने तुमचं पोपट केलं नाहीतर का आता पोपट
राघू मैना,
तुमचं पोपट मग बिया कोण पोपटी
हो हो इटी इटी करून राहू लागला.
पोप
राघू मैना असू दे, तुम्ही आमच्यापेक्षा वयानं श्रेष्ठ आहात, तरी सुद्धा राजगादीचा मान सन्मान तुम्ही केलात, आम्हाला नमस्कार केला. आम्ही आपल्याला वया योग्य असा आमचा नमस्कार स्वीकार.
देव बारा करी.
माझा देव माझा बरा करी.
हो, तुमचा देव तुमचा बरा करतो ना, तुम्ही ह्याचा काय करतो?
हा
तो राजा आमचो नात्यान भाचो असलो तरी हणे भाचे बिचे काय नाही.
हा
हा
या सगळं व्यवहार राजा तो यांनी बरा केला तर आमचा बरा जाता.
होय होय,
मामा, सर्व गोष्टीवर बारकाईनं लक्ष देऊया, पण तुमच्या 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 आगमनाकडे नेत्र लागले होते.
बरा बरा.
मामा आणि मामी इकडे लक्ष द्या, तुम्ही कधी येताय याचाच विचार मी करत होतो.
हा हा, इकडे लक्ष द्या.
तुम्ही कधी येताय याच्याकडे माझा लक्ष होता.
हा
माझी भगिनी अरण्याच्या ठिकाणी तुम्ही सोबत, मग काय संदेश आहे सांगा बघू.
हा
महाराजांनो त्याचा काय झाला माहिती आहे?
कुणाचं काय
कोणत्याचा सांगा,
तुमच्या बहिणीचा
मामा, शब्द असा दीर्घ करू नका, ओढू नका.
नाही नाही नाही, तसा उन्हाचा ना होता त्यांचा, असा उन्हा होता होता महाराजानु तुमचा भई सगळा बरा असा.
कसा वडलस वडलस कसा बहिणीचा बरा वाटलं.
ते दीर्घ कशाला
काय माहिती महाराजांनो कसं व्यवहार माहिती आहे?
मामा, दीर्घ कशाला सांगा ना. हा
तुम्ही आवडीन मोठ्या प्रेमान तुम्ही लाडकी बहीण कार्यक्रम केला,
हो हो,
होय होय,
पण तुमचा लाडकी बहीण कार्यक्रम गारगाळ गेलो.
काय काय काय
सांग
सांगा.
काय सांगताय काय?
कार्यक्रम गारगाळ.
कसं काय काय झालं काय झालं
गाडगाडो गाडगाडो
काय झालं? अरे पण काय झालं?
सांगा हो, पटकन सांगा.
बोला,
विषय जरा गुंतागुंतीचा,
होय होय,
गुंता सोडवून सांगा.
त्यामुळे वाईट इसकटून सांगूचा लागतो,
तुम्ही गुंते सोडवण्यात एकदम पटाईत आहात,
थोडा दिसता.
इसकटून सांगू अगदी बरोबर, इसकटून सांगूचा लागतो.
प्रत्येक गुंता तुम्ही व्यवस्थित सोडवता, व्यवस्थित नीट विस्कटा सांगा.
विषय कसा गाढवा
संवेदनशीलतेचा असं सांगा.
घबराव, गाढवा फिराक सोडलो, गाढवा
ते जागृत करू कशा. हा
गाढवा ह्यो गाडो तुम्ही बोट दाखयता गो.
गाढवा फिराक सोडलो काय तो उकिरलो हुंकलो, त्याच्या धन्याचा दोष हा बरोबर की नाही?
हा होय होय
काय काय संबंध, काय धन्याचा काय संबंध?
काय गाढव तो फिरतो उकिरलो हुंकलो, त्या
पण
होय होय,
धन्याचा दोष
मामा राजदरबारात आलात,
सर विचारता.
हा
गाढव काय मालक काय ह्या उपमा मला कशाला सांगता?
हा ह्याच तर महत्वाचा विषय
मला फक्त भगिनीचा सांगा.
होय होय,
तोच तर खरो विवेचनात्मक असा मुद्दो असा.
हो सांगा.
विषय कसो तुमची बहीण
विषय कसो
हा
आणि आंबट खाऊ
होय होय हो महाराजानू,
तुला खाऊ मागता, चिचे खाऊ मागता,
त्यात म्हणून आवळे सुद्धा मागता.
आवळे खाऊ मागता.
मामा विचार आवळे मागता.
मामा मामा एवढे वयानं वाढलात पण मला वाटत नाही तुम्ही अनुभवी आहात म्हणून.
हो
हो साधी गोष्ट आहे, सोपी गोष्ट आहे.
हा
तो आवळे चिंचा आंबट तुरट खाण्यासाठी ती मागते, खाण्याच्या गोष्टी आहे ती मागणार. मग खाण्याच्या गोष्टी तुम्ही तिला द्यायला नको, या साध्या गोष्टी आहे तुम्हाला समजायला नको.
ह्याच्या बापाशी ह्याका बसवलं होणार राजा
याच्या कपाळात भुसो भरलेलो, टकले भुसो भरलेलो.
टकले तेव्हा कसं की आंबट चिचे हो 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 हो
का काय झालं मग तिला हवं ते द्यायचं ना, मग द्यायचं द्यायचं दिलंच पाहिजे.
काय झाला माहिती हा?
बोला.
जेवता सगळा बरा असा.
हा
काय माहिती हा? आवळे मागता, चिंचे मागता, या सगळा मागल्या तरी आली
खिशात घाल कसा कडे घालवू नको.
नाकाना जाणार.
मामा मामीला मामा मामीला
कोरडे कोरडा कोरडे होया जात.
हा तुमच्या एका बहिणीच आता
समजावून
बहिणीचा सांगताय तर
तुमच्या बहिणीचा
हिला समजावून सांगा.
काय
तो तुम्ही काहीतरी तिला खाण्यासाठी दिलं, ते तिला अपचन झालं असेल म्हणून कोरड्या उलट्या करत असेल. उलट्या करणं हे काही मोठ्याच्या गोष्टी नव्हे तो.
भुसो भुसो भरलो
अपचन कळताला साधारण साधारण सगळ्या बाहेर टिचकाटात पडला का त्याचा जीर्ण जाऊन राहता.
चल चला. होय होय अजीर्ण जावतून जाताना काय माहिती हा?
का बोला.
काय माहिती हा? तुमच्या बहिणी तुमच्या तोंडात काळा घुसली.
मामी मामी बोलल्या करताय. मामा इकडे तुला ठार मारीन नाही तर हिला विधवा बाजूला. काय बोललीस? काय बोललीस?
होय
काय बोलली? खरं काय ते सांग
मोठ्यांचा बोलायचा कोणी
काय माहिती हा?
मामी, खरं काय ते सांग मामी, खरं काय ते सांग.
देवाचा तुझ्या बापाशी जाम कर, तुझ्या तुझ्या बापाशी जाम कर. हता आधी मुतूत घाल, हता मुतूत घाल, असा ना सांग चॉक काय करता बाई काय सांगितलं मुतूत घाल.
बोल काय बोलली सांग.
सांगतय सांगतय काय हा माहिती हा?
हा
सांगताना वाईट जीव असो पाठी पुढे जाता. काय हा श्रीमंतांचा कोणी बोलाचा, मोठ्यांचा कोणी बोलाचा, गरीबाचा असला तर कोणतरी पटकन तवा काय हरतलो.
म्हणजे हा हा हम्म काय
कसा ह्या झाला काय माहिती हा? श्रीमंतान खाला तर का भुकेत खाला, गरिबान खाला तर रेडियत खाल्या.
हम्म
श्रीमंताचा बरा आपला ठेवता झाकून दुसऱ्याचा उगता लागतो.
होय होय. आणि ह्या ह्यात कसा झाला माहिती हा?
मामा काय
तुमच्या तोंडात नाही, तुमच्या बहिणी शान खाल्यान खंय शान खाल्यान.
मामी काय बोलताय?
महाराज
अरे मला समजेल असं सांगा.
तुमच्या बहिणी दिवस गेले
होय.
हसता ह्यो
काय
बाबा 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 आई मामी, ए मामा चुप.
ह्यो पेटाचो सोडून थंय कसो पडता ह्यो व्यवहार घासले बाबा.
मला तर असं वाटतं याच्यापूर्वी तुम्ही कधीतरी डोक्यावर पडले असणार. तुमचं डोकं चालत नाहीये. कारण काय? अरे अरण्यात तिला मी सोडल्यानंतर किती दिवस झाले, किती काळ लोटला, मग तिला अरण्यात सोडल्यानंतर एवढे दिवस गेले, हे मला वेगळं काय सांगायचं?
भुसो हे माझ्या बाबा सोन्या तसे दिवस जाऊ नाही.
मग
दिवस म्हणजे आता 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 एकदा आता एकदा बेगिनात बेगिनात तुका मामा करताला.
त्याचा नको नको, तुम्ही तुम्ही इसकटून सांगा, इसकटून सांगा.
काय बोललास मामा, काय बोललास मामी, हा काय बोलला? हे खरंय, हे खरंय.
होय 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 तर.
मग कोणा कुठे पाहणार?
नको नको.
या सर्व गोष्टीला जबाबदार तू आहेस
अरे माझ्या देवा रे,
आता काय झाला?
माझं गो आता काय करीत त्या बाका वाचावला होता रे.
वसा नको.
अरे बिया या तरणाचा कुंभियासारख्या असताना माझ्या
कोण कोणी इंडिया
त्यांनी चांगल्या तुझा सगळा होणार
आवशी खावरा अगो त्याच्या टकले घुसो हातो काय सांगतो तो ती ऐकतलो.
काय आता? मग असं काय सांगल्या?
ओ बाबा महाराजानू आवशी सांगतोय सांगतोय तुमच्या गळ्या शपथ सांगतोय, या भानगडीत माझं काही हात नाही.
विचारा त्या काय विचारा.
मामा, तू जबाबदार आहे, तू जबाबदार आहे.
मी कसं ऐकलं माझं
अरे तिला अरण्यात जेव्हा पाठवलं, तिला त्या पर्णकुटीत जेव्हा ठेवलं, तेव्हा तिच्यासोबत कुणाला पाठवलं तिची शुश्रूषा करण्यासाठी?
आमका दोघांका
मग तू तेव्हापासून आतापर्यंत तू तिचं संरक्षण करतोयस ना, मग तुझा लक्ष नको.
उन्हात जबाबदार मी.
मग
तुझ्या अकलेर पुढे शिरा. अरे रिकाम्या जागा किती द्यायचं? रिकाम्या जागा भरा, रिकाम्या जागा देऊ नको. तुझ्या ते रिकाम्या जागा बघून माका आता घेतला असतो, माका आता घेतला असतो आणि नवा भरतला असतो,
अरे मग
आता घेतला असतो.
बाबा किलो तर सौम्य येऊ नये, जागेवर पडलंय तर मी
सौम्याचा काय सांगणार?
काका दोघा दोघांचा करू शकता
मग काय सांगा?
सौम्य इलो तर चला.
मामा माझा क्रोध अनावर होतोय. आता मी तिला जिवंत ठेवणार नाही. ती जर जिवंत राहिली असेल तर
सगळ्यांका जर कळलं असा तर गोंधळ जातलो. सगळेजण गाढव बघतले कारवार तुका म्हणजे बहिणीक नाही तुझ्या.
तुका बसायतले त्या राजाच्या बहिणीत गोंधळ केलं म्हणा आणि गाढवावरसून फिरायतले दिन काढता.
माझ्या अब्रूचं
बरा झाला, बराच झाला, बराच झाला.
काय बरं झालं? काय बरं झालं?
काय तुम्ही सांगला?
गाढवार बसायतले.
लोक सगळे जमतले आणि गाढवावरतून दिन काढतले. काय माहिती हा, सगळे जण येतात आणि घोड्यावर बसान दिन काढतात. माझ्या भाच्याची वरात जातली, ती गाढवावरतून जातली.
तर मग
लोक कुतूहलान बघतले, सगळे जमा जातले. मग माझ्या भाच्याची कीर्ती जातली नाही.
अगो तो राजा असा तो घोड्यावर फिरता, एक दिवस गाढवावर फिरलो होता का?
ए मामा, मला आता स्वतः पावलं उचलली पाहिजे. याच्यासाठी माझा अपमान होत असेल, माझ्या इज्जतीचा प्रश्न आहे, मग तिला जिवंत ठेवणार नाही, तिला ठार मारणार. बाजूला हो, बाजूला हो. सोडा मला, सोडा, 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 सोडा मला,
मामी
I I I I ओ माझे पाय बघा, पाय पाय
मला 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 का पकडताय?
मामी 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 सुद्धा वृंदावन गेलो.
पाय. I I I अरे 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 तो
मला कशाला होत आहे? मी तिला जगू देणार नाही, मी तिला ठार मारणार.
अरे हय तो गेलोय, हय तो गेलाय आणि बहीणची घाताक केलोय.
होय,
तुका भाऊ बीजे कोण गावता?
मला गरज नाही त्याची.
अबे घरात ना हुंता मारलाय काय सगळे लोक आराम मारतले.
हा
तो राजा कसो आपल्या बहिणी मारले.
तुझ्या प्रतिष्ठेचा प्रश्न काय हा?
प्रतिष्ठा.
तुझी प्रतिष्ठा जबऱ्यात जातली.
मामा, माझ्या प्रतिष्ठेचा, मामा माझ्या इज्जतीचा, मामी मामी मामी.
होय होय. अ, देवा, बाबा, देवा.